नमस्कार, Mangal Gaikwad 0049 या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आजचा खूप छान असा दिवस म्हणजे गुरुवार, दीप अमावस्या. म्हणजे आपल्याकडे पहिल्यापासून आलेली ही दीप अमावस्या. संध्याकाळी आपण दिव्यांची पूजा करायची. आपल्या घरातले पण देवांची पूजा करून आपल्या घरातले काही दिवे ठेवलेले असतात त्यांचे परत स्वच्छपणे त्यांना घासून पुसून आणि त्यांची पूजा करून आपल्या घरात जेवढे पण छोटे छोटे मुलं असतील ना त्यांचं ऑप्शन करायचं. आणि ते मी पण तेच करणार आहे आणि तुम्ही पण तेच करा आणि खरंच करा. तर खरंच म्हणजे खूप असं म्हणजे देव आणि देवांची पूजा जर केली ना तर घरामध्ये खूप असं एकदम छान असं मन असं प्रसन्न वाटतं आणि मन पण प्रसन्न होतं तर होतं आणि आपल्याला पण छान वाटतं घरामध्ये नाही का. आपण देवाची पूजा जरा केली, देव पूजापाठ केली, परत आपण बाहेर एखाद्या मंदिरात गेलो तर खूप छान वाटतं. आणि आता मी चाललेली आहे स्वामींच्या मंदिरामध्ये म्हणजे केंद्रात. केंद्रात मला तर खूप दिवसांची इच्छा होती की मला केंद्रात जायचं म्हणून, तर मी आता केंद्रात जाणार आहे आणि केंद्रातून आल्यावर मी संध्याकाळी दीपपूजा करणार आहे. तर तुम्हीही मी जशी दीपपूजा करेल तसं तुम्हाला जसं होता होईल तशी तुम्ही दीपपूजा करा. आणि मी जशी केंद्रात जाणार आहे तुम्हाला स्वामींचं दर्शन नक्कीच मी घडवेल. आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर स्किप न करता माझे व्हिडिओ पूर्ण बघत चला की जेणेकरून पडलेला पहिला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. आणि मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुम्ही जेवढा सपोर्ट करताल तेवढे माझे व्हिडिओ फास्ट फास्ट तुम्हाला पडत जातील. मी आता ते केंद्रात जाणार आहे ना, तर तुम्हाला मी राहायला म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप छान असे एक गारखेड्याला केंद्र आहे, म्हणजे स्वामींचं मठ आहे. म्हणजे पुण्याच्या आणि मुंबईच्या भागात स्वामींचं मठ म्हणतात आणि इथं आपले छत्रपती संभाजीनगरला केंद्र म्हणतात. तर मी तुम्हाला स्वामींचं दर्शनही सांगते, म्हणजे दाखवते की स्वामींची मूर्तीही दाखवते. शक्य झालं तेवढं जर मला जर तेवढं माझ्याकडून झालं तर मी ते दाखवेल. आणि संध्याकाळी तुम्हाला दीपपूजा कशी करायची तेही दाखवणार आहे. केंद्रात आलो आणि केंद्रामध्ये आम्हाला नारळ फुलं इथे खूप छान असं हे लावलं. आता गर्दी, इतकी गर्दी आहे ना आज दीप अमावस्या आहे म्हणून आणि गुरुवार पण आहे. खूप छान इथं बांधकाम चालू आहे आणि आतमध्ये मंदिरात इतकं भारी वाटतं ना. हे पहा, होम हवन चालू आहे आज. बघा. खूप छान. बाहेर आलं की असं प्रदक्षिणा घालावं लागतं. सर्वजण प्रदक्षिणा घालतात. हे काम चालू आहे, इतकं सुंदर मंदिराचं काम चालू आहे ना. हे बघा, खूप छान वाटलं दर्शन घेऊन मला. बघा गजानन महाराज मंदिर. आता आम्हाला इथं जायचं आहे. केंद्रातून आलो आणि गजानन महाराजाच्या मंदिरात आम्हाला दर्शन करायला जायचं. सिग्नल लागले.
हे बघ, ही छत्रपती संभाजीनगरची गर्दी. तर आम्ही गजानन मंदिरापाशी आलो. गजानन मंदिरापाशी फुलं वगैरे घेतले आणि आता दर्शन करायला चाललो. इतकं छान वास येतोय ना या फुलांचा, खूप म्हणजे खूप सुंदर. छान मंदिर आहे आतमध्ये हे बघा. सॉरी सॉरी, बघा इतकं सुंदर मंदिर आहे ना आतमध्ये. गजानन महाराज मंदिर म्हणतात त्याला. हे बघा, इतकं छान वाटतंय. हे बघा, अभिषेक चालू आहे मंदिरामध्ये. हे बघा मूर्ती किती छान आहे. अभिषेक चालू आहे. गजानन महाराजांची कुटी, गजानन महाराजांचा अभिषेक चालू होता. एवढं काही काढता आलं नाही. मग हे नंतर गजानन महाराजांच्या कुटीच्या नंतर हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर का किती सुंदर आहे. हे बघा विठ्ठल रुक्मिणी मंदिर. दर्शन आणि ते झालं आणि मंदिर नंतर निघाला होता आम्ही आता घरी जायला. घरी गेल्यावर दीपपूजेचा टाइम झालेला आहे, दीपपूजा करायची आहे. बाहेरून आले देवाचं दर्शन घेऊन आणि नंतर मग कणकीचे दिवे केले. कणकीचे दिवे करून दिव्याची पूजा आणि देवाची पूजा केली. असं हे दीपपूजा असते. देवांची पूजा करायची तांदूळाने आणि आपल्या घरच्यांचे, ज्यांच्या वडीलधाराचे सर्वांच्या दर्शन घ्यायचं. काय नाही, साधी आणि सिंपल दीपपूजा करायची. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.